जिल्हा विभाजनाचा फुसका बार. अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन होणार, 26 जानेवारीला विभाजन होणार असल्याच्या बातम्या मोठ्या प्रमाणात प्रजासत्ताक दिनापूर्वी सोशल मीडियावर झळकत होता. आता लवकरच जिल्हा विभाजन होणार, परंतु प्रजासत्ताक दिन होऊन गेला तरी देखील अहमदनगर जिल्हा नामांतरानंतरचा अहिल्यानगर जिल्ह्याचा प्रश्न आहे तसाच राहिला. राज्यातील सर्वात मोठा जिल्हा अशी ओळख असलेल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे विभाजन मात्र तसेच राहिले. प्रत्येक 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट पूर्वी अनेक माध्यमांच्या माध्यमातून जिल्हा विभाजन होणार, जिल्हा शिर्डी होणार, जिल्हा संगमनेर होणार, जिल्हा श्रीरामपूर होणार अशा चर्चांना मोठे उधाण येत असते. मात्र याबरोबर कोपरगाव देखील जिल्ह्याच्या रेसमध्ये आहे. नुकताच 26 जानेवारी झाल्यानंतर अनेकांना असं वाटलं होतं नवीन सरकार आलं आहे आणि जिल्हा विभाजन होणार, मात्र जिल्हा विभाजनाचा फुसका बार आपणास पाहावयास मिळाला आहे. 26 जानेवारी पूर्वी अनेक माध्यमातून जिल्ह्याची घोषणाच बाकी राहिली आहे. जणू काही मीडियाची मात्र स्पर्धाच लागली होती. अहिल्यानगर जिल्ह्याचे विभाजन होणार आणि जिल्हा कोण होणार, जिल्ह्याचे मुख्यालय कुठं असणार हा मोठा वादाचा प्रश्न आहे. श्रीरामपूर मुख्यालय होणार यासाठी श्रीरामपूरकर मोठ्या प्रमाणात आंदोलन करत आहे. संगमनेर जिल्ह्यासाठी संगमनेरकर देखील मोठ्या प्रमाणात आंदोलन करत आहे आणि या दोघांच्या वादात शिर्डी जिल्हा करण्यात यावा असं काहींचं मत आहे. परंतु कोपरगाव देखील जिल्हा व्हायला हवा असं काही नागरिकांचे मत आहे. का नको कोपरगाव जिल्हा व्हायला? कोपरगाव देखील जिल्हा व्हायला हवा. कोपरगावचे अनेक जण म्हणतात शिर्डीला जिल्हा करावा, पण शिर्डीला का जिल्हा करावा हा देखील प्रश्न आहे. अनेक कोपरगावकर म्हणतात शिर्डीला जिल्हा करा, पण कोपरगावमध्ये राहून कोपरगावचे नागरिक देखील कोपरगाव जिल्हा करण्यासाठी पुढे धजावत नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे.
आपलं सोडून दुसऱ्याचंच मोठं अशी एक म्हण आहे. त्या म्हणीप्रमाणे कोपरगावमधील काही नागरिक देखील शिर्डी जिल्हा करावे असं म्हणत आहे. परंतु कोपरगाव हा जिल्हा व्हायला हवा. कोपरगावमधून जन आंदोलन उभे राहायला हवे. कोपरगावमधून सतत आंदोलन व्हायला हवे. कोपरगाव जिल्हा व्हायला हवा, यासाठी मात्र प्रयत्न होताना दिसत नाही. कोपरगाव जिल्हा होण्यासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याची गरज आहे. व्यावसायिक, राजकारणी अनेकांनी पुढे येऊन जिल्ह्यासाठी आंदोलन करणे गरजेचे आहे. अनेकांचं मत असं आहे, कोपरगावमध्ये काय आहे जिल्हा करण्यासाठी? मग प्रश्न असा येतो, शिर्डी आणि श्रीरामपूर संगमनेरमध्ये काय आहे तेथे मुख्यालय करण्यासाठी? हा देखील मोठा प्रश्न उद्भवतो. कोपरगाव जिल्हा करण्यासाठी अत्यंत महत्वाचं म्हणजे या कोपरगावमध्ये विमानतळ आहे. जे शिर्डीचं विमानतळ आहे ते कोपरगाव तालुक्यात आहे. ज्या ठिकाणी विमानतळ बांधलं आहे ते काकडी कोपरगाव तालुक्यात आहे. कोपरगावात रेल्वे स्टेशन आहे. कोपरगावात राष्ट्रीय महामार्ग आहे. समृद्धी महामार्ग कोपरगाव शहरालगत तीन चारीवरून जातो. त्याचबरोबर नगर मनमाड हायवे देखील जातो. अशा अनेक बाबी या कोपरगावसाठी महत्वाच्या आहे. कोपरगावमध्ये नदी आहे. कोपरगावमध्ये शासकीय जमिनी देखील उपलब्ध आहे. त्यामुळे कोपरगाव देखील महत्वाचं आहे. कोपरगाव देखील जिल्हा होण्यास योग्य आहे. अनेकांचं मत आहे कोपरगावला बाजारपेठ नाही, परंतु तुम्हाला एक सांगू इच्छितो, कोपरगावची बाजारपेठ ही विस्तारलेली बाजारपेठ आहे. आणि संगमनेरचा विचार केला, संगमनेरच्या शहरापासून 30-40 किलोमीटरवर मोठे शहर नाही, मोठं गाव नाही. त्यामुळे संगमनेरमध्ये मोठी गर्दी शहरात पाहावयास मिळते. त्यामुळे तेथील बाजारपेठ फुललेली दिसती. तसंच श्रीरामपूरमध्ये देखील तसाच प्रकार आहे. श्रीरामपूरमध्ये देखील 30-35 किलोमीटरवर मोठे गाव नाही, मोठे शहर नाही. त्यामुळे ग्रामीण भागातील जनता श्रीरामपूरमध्ये येत असते. त्यामुळे श्रीरामपूरची बाजारपेठेत गर्दी असते. अनेकांचं मत असं आहे की कोपरगावच्या बाजारपेठेमध्ये गर्दी नाही, कोपरगावच्या बाजारपेठेमध्ये गर्दी नाही. परंतु तुम्हाला एक सांगतो, कोपरगावची बाजारपेठ ही विस्तारलेली आहे. कोपरगाव शहरापासून हाकेच्या अंतरावर शिंगणापूर, संवत्सर, पोहेगाव अशा अनेक ठिकाणी बाजार भरतो. अत्यंत शहरापासून 4 ते 5 किलोमीटर असलेल्या गावांमध्ये सांदेकसारा असो, टाकळी असो, रवंदा असो, अशा हाकेच्या अंतरावरील देखील आठवडे बाजार भरतो. त्यामुळे कोपरगावच्या बाजारामध्ये, कोपरगावमध्ये शहरामध्ये नागरिक येताना आपल्याला दिसत नाही. त्याचबरोबर बाजार समितीच्या उपशाखा देखील तालुक्यात अनेक ठिकाणी झाल्या आहेत. तिळवणी, शिरसगाव अशा अनेक ठिकाणी बाजार समितीच्या उपशाखा झाल्यामुळे शेतकरी शहरात येताना दिसत नाही. अनेक आठवडे बाजार असल्यामुळे ग्रामीण भागातले लोक शहरात येत नाही. त्यामुळे कोपरगावची बाजारपेठ आपल्याला शहरात गर्दी पाहायला मिळत नाही. त्यामुळे व्यावसायिकांनी, व्यापाऱ्यांनी ही मागणी करायला हवी, कोपरगाव जिल्हा व्हावा. कोपरगाव जिल्हा झाल्यास कोपरगावमध्ये अनेक शासकीय कार्यालय येतील. सुमारे 30 ते 40 शासकीय कार्यालय शहरात आल्यामुळे अनेक लोक शहरात या कार्यालयामध्ये आपले कामकाज घेऊन येतील. त्यामुळे साहजिकच शहरातील बाजारपेठ वाढण्यास मदत होईल. अनेक लोक शासकीय कामानिमित्त आल्यानंतर शहरात चलन वाढेल आणि शहराची बाजारपेठ वाढेल. व्यावसायिक व्यापाऱ्यांनो, आपला व्यवसाय वाढवायचा असेल तर कोपरगाव जिल्ह्याची मागणी आपण देखील पुढे आणली पाहिजे. आपण देखील या आंदोलनात, या कोपरगाव जिल्हा होण्याच्या या शर्तीमध्ये आपण देखील सहभाग नोंदवला पाहिजे. अनेक कार्यालयाच्या माध्यमातून अनेक लोक शहरात येतील आणि व्यवसाय वाढण्यास मदत होईल. अनेकांचा दुसरा प्रश्न असा देखील आहे की कोपरगावमध्ये रस्ते नाही, परंतु रस्ते हा का निकष नाही. जिल्हा होण्यासाठी रस्ते म्हणजे काय निकष नाही. अनेक असे जिल्हे होऊन गेले, त्या जिल्ह्यांमध्ये देखील रस्तेच नाही. धुळे, नंदुरबार या आदिवासी जिल्ह्यात देखील ग्रामीण भागात जायला रस्तेच नाही, तरी देखील ते जिल्हे झाले आहे. त्या मानाने कोपरगावचे रस्ते तरी बरे आहे. नुकतेच आमदार आशुतोष काळे यांनी 3500 कोटीच्या आसपास निधी आणला आहे. त्यामुळे साहजिकच तालुक्याचा विकास होत आहे. त्यामुळे कोपरगाव जिल्हा व्हायला हवा असं अनेकांचं मत आहे. परंतु कोपरगावमधून मात्र मागणी मोठ्या प्रमाणात व्हायला हवी. राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, व्यावसायिक, व्यापाऱ्यांनी पुढे येऊन आंदोलन करण्याची गरज आहे. त्याचबरोबर अनेक जण म्हणतात शिर्डी जिल्हा करावा, परंतु शिर्डी कोणत्या निकषात जिल्ह्यात बसतो हे देखील पाहणं गरजेचं आहे. शिर्डी धार्मिक क्षेत्र आहे. शिर्डी धार्मिक क्षेत्र असल्यामुळे तेथे अनेकदा वर्दळ असते आणि त्या ठिकाणी शासकीय कार्यालय झाल्यामुळे अनेक वर्दळीमुळे ट्रॉफिक जाम होऊ शकते आणि अनेक शासकीय कार्यालयांना देखील अडचणी येऊ शकतात. परंतु कोपरगावमध्ये असं, कोपरगावची मुळातच बाजारपेठ विस्तारलेली आहे, त्यामुळे कोपरगाव योग्य असं जिल्हा होण्यास पात्र आहे असं वाटतं. शासनाला एक विनंती आहे की अहिल्यानगर अर्थात अहमदनगर जिल्ह्याचं विभाजन करत असताना अहिल्यानगर जिल्ह्याचे विभाजन हे वादाच्या भोवऱ्यात आहे. श्रीरामपूरकर म्हणतात श्रीरामपूर जिल्हा करा, संगमनेरकर म्हणतात संगमनेर जिल्हा करा, शिर्डी जिल्हा करा, कोपरगावकर देखील सुद्धा म्हणतात कोपरगाव जिल्हा करा. शासनाने अहिल्यानगर जिल्ह्याचे विभाजन करताना सुरुवातीला जिल्ह्याचे निकष काय आहे ते निकष जनतेसमोर मांडावे, त्यानंतरच ज्या या जिल्ह्याच्या निकषात बसेल तोच जिल्हा करावा असं या माध्यमातून शासनाला विनंती करत आहे. यापूर्वी देखील आम्ही कोपरगाव नगर परिषदेला निवेदन दिले होते कोपरगाव जिल्हा करावा म्हणून. नगराध्यक्ष विजयजी वाढणे हे त्यावेळेस नगराध्यक्ष होते. त्यावेळेस त्यांनी ठराव मंजूर करून शासनाकडे पाठविला आणि जिल्ह्याची मागणी ही मंत्रालयात गेली. त्यानंतर शिवसेनेने देखील आंदोलन केले. माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांनी देखील आवाज उठवला. त्याचबरोबर समता पतसंस्थेचे काकासाहेबजी कोयटे यांनी देखील अनेक वेळा मिटिंगा घेतल्या, अनेक वेळा चर्चा केल्या, परंतु हे आंदोलन तेजीत राहायला हवे. कोपरगावची मागणी मोठ्या प्रमाणात वाढायला हवी, कोपरगाव देखील जिल्हा व्हायला हवा असे मत मी मांडत आहे. धन्यवाद.